ऐसा आदी कारण तू वृक्ष साचार मुख्य कोंब तो पयोब्धी जावर द्वितीय शाखा पिनाक धर कमलासन तृतीय शाखा.
महाराज अस्त्र त्या ठिकाणी म्हणतात की भगवंता तुम्ही कसे आहात, या सृष्टीचे रचयिता अस्त्र तुम्ही त्या ठिकाणी आहात. मग या सृष्टीवरती विस्तार महाराज अस्त्र त्या ठिकाणी कसा झाला? तर महाराज अस्त्र आधी माया आदिशक्तीपासून अस्त्र त्या ठिकाणी काय झालं, ओंकार स्वरूप अस्त्र प्राप्त झालं. धरती अस्त्र त्या ठिकाणी सर्व महाराज अस्त्र त्रिभुवनाची निर्मिती अस्त्र झाली. त्यापासून अस्त्र कोण आमचे महादेवाची उत्पत्ती अस्त्र झाली. पुन्हा महाराज अस्त्र त्या ठिकाणी त्या शक्तीच्या अस्त्र अंशापासून काय झालं म्हणून लागले तर ब्रह्मदेवाच्या त्या ठिकाणी म्हणजेच कमलापती म्हणजे श्री हरी विष्णू महाराज अस्त्र त्या ठिकाणी झाले. आणि त्या ठिकाणाहून महाराज अस्त्र विष्णू पासून अस्त्र ब्रह्मदेव अस्त्र त्या ठिकाणी झाले ना. मग अशी भगवंता तुम्ही अस्त्र त्या ठिकाणी महाराज अस्त्र मूळ कारण अस्त्र तुम्ही आहात, तुमच्याच अस्त्र सर्व विस्तार त्या ठिकाणी आहे.
सकळ मुनीश्वराचे मंडळ या उपशाखा चालिल्या सबळ ऋग्यजु सामा सामादी सुकुमोल पत्रे तयासी फुटली.
आणि भगवंता असा तुमचा विस्तार अस्त्र त्या ठिकाणी मूळ अस्त्र आधी तुम्ही आहात, तुमच्यापासून अस्त्र त्या ठिकाणी निशक्ती उत्पन्न झाली, त्या निशक्तीपासून तीन देव अस्त्र निर्माण झाले. पुन्हा महाराज अस्त्र एक वृक्ष अस्त्र त्या ठिकाणी मेन वृक्ष अस्त्र तुम्ही आहात. त्या ठिकाणी जे काही ऋषीश्वर आहेत ना त्या महाराज अस्त्र फांद्या त्या ठिकाणी झाल्या. असं भगवंता तुमचं अस्त्र त्या ठिकाणी सानिध्य एवढं कार्य अस्त्र भगवंता तुमच्या योगानं अस्त्र झालं म्हणतात.
आ न्याय मीमांसा सांख्यशास्त्र पातंजल व्याकरण वेदांत षडशास्त्राचा हा निश्चित मोहोराला तयावरी.
हो, आणि भगवंता अशा झाडावरती महाराज अस्त्र असं झाड अस्त्र त्या ठिकाणी मेन अस्त्र तुम्ही त्या ठिकाणी बुड आहात ना, आणि तुमच्यापासून विस्तार अस्त्र झाला. मग त्या ठिकाणी अस्त्र ज्ञान महाराज अस्त्र झालं, व्याकरण अस्त्र त्या ठिकाणी झालं, सर्व महाराज अस्त्र कार्य सहा शास्त्र अस्त्र झाले, अठरा पुराण अस्त्र त्या ठिकाणी झाले, वेद महाराज अस्त्र त्या ठिकाणी झाले ना. हा पूर्ण विस्तार भगवंता तुमचाही सांगू लागले.
इंद्राग्नियम नैरत्य रसनायक समीर पौलस्ती सूत सीताशु चंडांशु भगनासहित पुष्पे त्यावरी साजिरी.
हो, आणि महाराज अस्त्र अशा रीतीनं भगवंता वृक्ष अस्त्र त्या ठिकाणी सुंदर आहे. मग वेदाचं अस्त्र त्या ठिकाणी वेद श्रुती महाराज अस्त्र पुन्हा त्या ठिकाणी अस्त्र काय म्हणतात तर महाराज या वृक्षाला अस्त्र फांद्या ऋषींच्या अस्त्र त्या ठिकाणी झाल्या. पुन्हा महाराज अस्त्र त्या ठिकाणी जे काही लहान सहान अस्त्र तुम्ही घेतलेले जे काही मेन मेन अवतार आहेत ना महाराज, ते अस्त्र त्या ठिकाणी त्यांचे अस्त्र महाराज फुलं महाराज अस्त्र त्या ठिकाणी. पुन्हा महाराज अस्त्र इंद्र वरुण, कुबेर त्या ठिकाणी अशा रीतीने अस्त्र तुमच्याच पासून निर्मिती झाली आणि ते अस्त्र कार्य करतात ना, मग त्या वृक्षाला शोभा अस्त्र त्या ठिकाणी त्या फुलाची अस्त्र त्या ठिकाणी इंद्राला यांना फुलाची उपमा अस्त्र दिली आणि ते भगवंता तुमचेच असणारे अंश असा विस्तार असणारा भगवंता तुमचा सांगू लागले.
अष्टलोकपाला सहित स्वर्ग सुखे वायू फुले समस्त सहसलोकता मुक्ती अद्भुत फळे आली तयावरी.
आणि अशा वृक्षाला भगवंता काय झालं म्हणतात तर त्या वृक्षाला अस्त्र फुलं अस्त्र त्या ठिकाणी आली आणि फुलापासून पुन्हा महाराज अस्त्र त्या ठिकाणी फळाची धारणा अस्त्र त्या झाडाला आली तर काय म्हणतात तर स्वर्ग अस्त्र त्या ठिकाणी सायुज्यता मुक्ती आहे ना, हे भगवंत अस्त्र त्या ठिकाणी या झाडाला अस्त्र किंवा अस्त्र वृक्षाला अस्त्र त्या ठिकाणी छायेमध्ये जे कोणी आले त्यांना अस्त्र सुंदर फळ अस्त्र त्या ठिकाणी खायला भेटतं ना, ते म्हणजे सायुज्यता मुक्ती अस्त्र त्या ठिकाणी आहे, स्वर्ग आहे असे असणारे म्हणणं आमच्या ग्रंथकर्त्यांचं येऊ लागलं.
लागता द्वैताचा प्रभंजन तीही फळे पडती गळोन निर्गुण सायुज्यता मोक्ष पूर्ण पक्व फळ अक्षयी.
हो, आणि पुन्हा भगवंता अस्त्र त्या ठिकाणी फळ या झाडाला लागले महाराज अस्त्र सुंदर गोड अस्त्र त्या ठिकाणी फळ, पण महाराज त्याच्यामध्ये जर अंतःकरणामध्ये द्वेष अस्त्र काम अस्त्र त्या ठिकाणी जर उत्पन्न झाले महाराज अस्त्र त्या ठिकाणी अभिलाषा जर महाराज अस्त्र निर्माण झाले ना, जे लागलेले फळ ते सुद्धा महाराज अस्त्र त्या ठिकाणी गळून जातात. स्वर्गाची प्राप्ती होते, सुखाची प्राप्ती होते भगवंता, पण या ठिकाणी विकल्प जर हृदयामध्ये आला तर महाराज अस्त्र हे फळ अस्त्र कोणालाही खाला भेटत नाही म्हणणं अस्त्र आमच्या ग्रंथ ग्रंथकर्त्यांचं येऊ लागलं.
निर्गुण सायुज्यता मोक्ष पूर्ण पक्व फळ अक्षयी. ते फळ भक्षिता निर्धारी, याच्यामुळे सांगितलं मागं, ते फळ भक्षिता निर्धारी आपण होय ब्रह्मांड भरी, जेथे येणे जाणे द्वैत कुसरी कल्पांती घडेना.
भगवंता मग अशा रीतीनं अस्त्र जर मनामध्ये अस्त्र त्या ठिकाणी विषय अस्त्र न येऊ देता, काम क्रोधाचा अस्त्र त्या ठिकाणी वारा या हृदयाला न लागू देता जर महाराज अस्त्र त्या ठिकाणी अक्षयी सुख जर पाचचं असलं ना तर सायुज्यता मुक्ती महाराज अस्त्र त्या ठिकाणी मिळते.
पक्व झालेलं फळ.
पूर्ण अस्त्र स्वरूपाला अस्त्र म्हणजेच अस्त्र तुमच्या निजधामाला अस्त्र त्या ठिकाणी मिळतं.
त्यांची शरण येरजा.
हा महाराज अस्त्र त्या ठिकाणी ज्यांनी कोणी महाराज अस्त्र अशी भक्ती केली, जे एकदा त्या परमपदाला अस्त्र प्राप्त झाले ना त्यांना अस्त्र सायुज्यता मिळते, म्हणजे अस्त्र त्यांना पुन्हा जन्मायचं पुन्हा मरायचं अस्त्र त्या ठिकाणी काम नाहीये. आणि जर विकल्प आला तर महाराज अस्त्र या चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये अस्त्र गटांगळ्या खावं लागतात किंवा जन्माला यावं लागतं. आणि सायुज्यता मुक्ती जर पाहिजे असले तर महाराज अस्त्र निर्विकल्प अस्त्र अंत करून भगवंताची सेवा करणं हेच महाराज अस्त्र त्या ठिकाणी कार्यास्त्र करावं लागतं असं म्हणणं अस्त्र त्या ठिकाणी महाराजाचं येऊ लागलं.
ऐसा वृक्ष ब्रह्मानंद मोक्षदायक त्याचे पदारविंद त्या माझी श्रीधर मिलिंद दिव्य आमोद भोगीतसे.
हो, मग असा असणारा महाराज अस्त्र त्या ठिकाणी काय अमोघ वृक्ष महाराज अस्त्र, या वृक्षाच्या छायेला आल्यानंतर सर्व दुःखाची निवृत्ती होऊन पूर्ण सुखाला अस्त्र प्राप्त महाराज अस्त्र त्या ठिकाणी होतं. असा अस्त्र हे परमार्थ रूपी महाराज अस्त्र भगवंतास्त्र त्या ठिकाणी झाड आहे आणि त्या झाडाचं वर्णन अस्त्र माझ्यासारख्या पामरानं अस्त्र व्हावं. आणि ही कृपा असणारी कोणाची असेल तर आमच्या असणारे गुरु गुरुवर्य विनायक स्वामी. आणि या विनायक स्वामीच्या योगानं अस्त्र काय झालं, भगवंता तुमचं अस्त्र गुण वर्णन अस्त्र त्या ठिकाणी करण्यासाठी मला अस्त्र त्या ठिकाणी बळ मिळालं किंवा त्यांच्या आशीर्वादाच्या योगानं मी असणार तुमची कथा अस्त्र त्या ठिकाणी सांगतो म्हणणं असणार आमच्या श्रीधर स्वामीचं येऊ लागलं.
निर्विकल्प वृक्ष सद्गुरुनाथ तो अक्षय फळदासाशी देत ते सेवनी झाला तृप्त तरी हरी विजय ग्रंथ पुढे चाले.
महाराज अस्त्र त्या ठिकाणी म्हणतात की ज्यानं ज्यानं गुरुवरती विश्वास ठेवला ना त्याचाच परमार्थास्त्र त्या ठिकाणी महाराज सिद्धीला गेला. महाराज त्या ठिकाणी गुरु केला, पण गुरुवरती त्या ठिकाणी काय करावं लागतो, पूर्ण विश्वास अस्त्र त्या ठिकाणी ठेवावा लागतो. विश्वास तो करी देवावरी सत्ता. महाराज अस्त्र असा विश्वास अस्त्र दृढ विश्वास त्या असणार गुरुच्या चरणावरती. गुरुना महाराज अस्त्र वरद अस्त्र महाराज डोक्यावरती ठेवला ना तर ती तारू अस्त्र त्या ठिकाणी पहिलं तीराला अस्त्र जाते, त्या भवसागर अस्त्र पार केला जातो. कशाच्या योगानं? फक्त गुरुवरती अनन्य भावानं विश्वास ठेवून जर कार्य केलं तर महाराज अस्त्र सुख अस्त्र समाधान मिळतं. तसं अस्त्र हा फलद्रूप महाराज अस्त्र त्या ठिकाणी होतं ना, तसं कार्य महाराज अस्त्र त्या ठिकाणी त्या श्री गुरुच्या महाराज अस्त्र आशीर्वादानं झालं.
फळ फळ फलद्रूप होते.
महाराज अस्त्र पूर्ण भाव त्या श्री गुरुवरती आणि त्यांच्याच योगाने एवढं कार्य महाराज अस्त्र हरी विजय नावाचा ग्रंथ अस्त्र माझ्या हातून झाला म्हणणं अस्त्र श्रीधर स्वामीचं येऊ लागलं.
मागे एकिसावा अध्याय झाला पूर्ण. उद्धवे गोपीशी कथुनिया ज्ञान आला मथुरेशी परतोन हरी दर्शन घेतले.
हो, मग महाराज अस्त्र एकविसावा अध्याय महाराज अस्त्र मागे झाला म्हणतात. तर एकविसाव्या अध्यायाच्या ठिकाणी काय कथाभाग झाली तर महाराज उद्धव असणार महाराज गोकुळामध्ये आले. महाराज गोकुळामध्ये आले आणि त्या ठिकाणी ज्या काय महाराज अस्त्र दुःखित गवळणी होत्या त्यांना अस्त्र भगवंताचं अस्त्र सामर्थ्य सांगितलं, भगवंताचं कार्य अस्त्र सांगितलं, भगवंताला पाहण्याचं कसं कार्य करायचं, भगवंताला कसं पाहिल्यानं भगवंत अस्त्र त्या ठिकाणी दिसतो, कोणतं कार्य अस्त्र त्या ठिकाणी केल्यानं भगवंताची प्राप्ती होते, भगवंताचं सानिध्य कुठे आहे, हे पूर्ण ज्ञान अस्त्र गोपीला त्या ठिकाणी एकवीसव्या अध्यायाच्या ठिकाणी कोणी या अस्त्र उद्धवानं महाराज अस्त्र त्या ठिकाणी दिलं.
उद्धव
गोपीची भेट घेतली, गोपीचा निरोप अस्त्र त्या ठिकाणी घेतला आणि बावीसव्या अध्यायाच्या ठिकाणी कुठं मथुरेला असणारे आले. जे काय असणार गवळणीनं महाराज असणार आपापले जे काय महाराज असणार त्या ठिकाणी आवड होती भगवंताला, जे काय अर्पण करत होते त्यांना निश्चळ भावाना असणार गो गवळणीनं असणार उद्धवाला भेट महाराज अस्त्र दिली होती की ही भगवंतापर्यंत अस्त्र न्या. मग अशा रीतीनं उद्धव अस्त्र एकवीसव्या अध्यायाच्या ठिकाणी गोकुळातून निघाले. आता अस्त्र कुठं आले तर मथुरेला आले. कृष्णाची भेट अस्त्र त्या ठिकाणी घेतली.
यावरी पुढे कथानुसंधान ते ऐकोत पंडित विचक्षण जे ऐकता पाप विपिन होय दहन क्षण मात्रे.
हो महाराज अस्त्र त्या ठिकाणी सांगतात की अशा रीतीनं भगवंताची भेट असताना घेतली आणि तुम्ही अस्त्र त्या ठिकाणी ज्ञानी श्रोते आहात महाराज अस्त्र पंडित आहात म्हणून आले. आता काय करू आपण पुढील असणारी कथा भगवंताची असणारी त्या ठिकाणी ऐकू. ही कथा असणारी त्या ठिकाणी कशी आहे महाराज, तर जे काय आपल्या हातून असणार न कळत झालेले असणारे महाराज असणारे त्या ठिकाणी पापत ना, ही कथा ऐकल्याच्या योगाने महाराज असणार त्या ठिकाणी काय होतात तर महाराज असणार जळून जातात. अशी असणारी श्रेष्ठ कथा आपण पुढे असणं त्या ठिकाणी ऐकू.
एखादं उदाहरण द्या. पायाखाली मुंग्या आल्या, मेल्या.
मथुरेशी असता रमानाथ उग्रसेन हरी कृपे राज्य करीत दुष्ट निंदक पळाले समस्त कंस वध होताची.
हो मग त्या ठिकाणी श्रीधर स्वामी अस्त्र सांगतात की भगवंतानं बालकृष्णाला अस्त्र काय केलं, कंसाला अस्त्र त्या ठिकाणी मारलं, उग्रसेनाला अस्त्र राज्यावरती महाराज अस्त्र सिंहासनावरती बसलं बसविलं महाराज अस्त्र त्या ठिकाणी उग्रसेन अस्त्र मथुरेचं राज्य अस्त्र करू लागले. कृष्ण परमात्मा अस्त्र मथुरामध्ये अस्त्र त्या ठिकाणी होते. ज्यावेळेस कंसाला मारलं तेव्हा जे काही दुष्ट लोक अस्त्र त्या मथुरेमध्ये होते ना, सर्वांना मथुराचा त्याग अस्त्र त्या ठिकाणी केला, दुरास्त्र पळून त्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी कोण उग्रसेन अस्त्र त्या ठिकाणी राज्य महाराज अस्त्र आनंदानं करत होते.
जैसे तृण होताची दग्ध त्या सरसा विझे जात वेद की प्राण जाता करणे स्तब्ध ठाई ठाई निचेतन.
महाराज अस्त्र त्या ठिकाणी म्हणतात की कसे दुष्ट अस्त्र या मथुरेमधून अस्त्र त्या ठिकाणी पळून गेले म्हणतात. ज्या प्रकारे अस्त्र हृदयामधून प्राण अस्त्र निघून गेल्यानंतर काय होतं महाराज अस्त्र त्या ठिकाणी मनुष्याचे अस्त्र त्या ठिकाणी जे काही श्रवण इंद्रिय जे काही नाक काही महाराज ते अस्त्र पूर्ण रूपाने अस्त्र बंद महाराज अस्त्र पडतं किंवा अस्त्र पाऊस पडला गवत अस्त्र त्या ठिकाणी उगवलं उगवलं महाराज अस्त्र त्या ठिकाणी जोपर्यंत पावसाळ्यात तोपर्यंत अस्त्र कसं टवटवीत अस्त्र त्या ठिकाणी राहतं.
ऐकू येत
पण उन्हाळा अस्त्र पडला, उन्हाळा पडला त्याला पाणी कमी पडलं ना, मग ते गवत अस्त्र कसं होतं वाळून अस्त्र त्या ठिकाणी या धरणीवरती झोपतो ना, तसं कार्य या ठिकाणी झालं म्हणतात.
तैसे कंसाशी मारिता जाण विराले समस्त दुर्जन मथुरापुरीचे प्रजाजन आनंद घन नांदती.
हो, आणि तशा रीतीनं कार्य झालं म्हणतात. ज्यावेळेस कंसाला भगवंतानं मारलं ना त्यावेळेस अस्त्र जे काही दुर्जन होते ना ते अस्त्र कित्येक जण गाव सोडून अस्त्र गेले. आणि महाराज काही काही होते ना ज्यांचं ज्यांचं मन अडकलं त्यानं माळी महाराज अस्त्र घातल्या आणि कथा कीर्तन करू लागले.
नाही आधी व्याधी मृत्यू आकांत हरी कृपेने सकळ भाग्यवंत यथाकाळी धन वर घन वर्षत सदा फळीत वृक्ष सर्व.
महाराज अस्त्र त्या ठिकाणी दुर्जनांना गावाचा त्याग अस्त्र केला. महाराज सज्जन अस्त्र सर्वजण गावामध्ये अस्त्र राहू लागले. मथुरेमध्ये पाप करणारा कोणीही महाराज अस्त्र त्या ठिकाणी नव्हता, म्हणून कोणाच्याच घरी अस्त्र दुःख महाराज अस्त्र नव्हतं. कोणालाच अकाली मृत्यू अस्त्र त्या ठिकाणी येत नव्हता, कोणालाच दवाखान्यात अस्त्र जावं लागत नव्हतं. कधीही महाराज अस्त्र त्या ठिकाणी पाऊस जास्त झाला म्हणून पिकं गेली नाहीत. महाराज अस्त्र कोरडा दुष्काळ कधी अस्त्र पडला नाही, भरघोस महाराज अस्त्र पिकं होऊ लागले.
हो हो राहू.
गायी अस्त्र त्या ठिकाणी दूध देऊ लागल्या. सर्व घरोघरी महाराज अस्त्र आनंदी आनंद अस्त्र त्या ठिकाणी चालत होता म्हणतात.
तो कंसाच्या दोघी स्त्रिया असती प्राप्ती नामे तया त्या सांगो गेल्या पितया जरासंधासी ते धवा.
हो, आणि अशा रीतीनं उग्रसेन महाराज अस्त्र मथुरेचं राज्य करू लागला. आनंदी आनंद अस्त्र त्या ठिकाणी होता. पण त्या ठिकाणी कंस मारल्यानंतर कंसाच्या दोन पत्न्या अस्त्र त्या ठिकाणी होत्या.
आस्ती आणि प्राप्ती
एक त्या ठिकाणी आस्ती असणारी होती, आस्ती नावाची एक होती आणि दुसरी असणारी प्राप्ती महाराज अस्त्र होती.
प्राप्ती
महाराज त्यानं मथुरा नगर सोडलं आणि आपला असणारा महाराज अस्त्र वडील, आपले वडील अस्त्र त्या ठिकाणी जरासंध, या जरासंधाकडे अस्त्र त्या ठिकाणी गेल्या आणि झालेलं कथन अस्त्र त्या ठिकाणी आपल्या वडिलाला सांगू लागल्या.
दोघी जणी अत्यंत दीन भेटल्या जरासंधा लागोन पितयाच्या कंठी मिठी घालोन करीती रुदन आक्रोशे.
आपल्या माहेराला अस्त्र गेल्या, आपल्या वडिलापाशी अस्त्र गेल्या. महाराज अस्त्र भेट अस्त्र कोणाची, आपल्या वडिलाची अस्त्र घेतली आणि वडिलाला अस्त्र आलिंगन दिलं. महाराज मिठी अस्त्र घातली, मोठमोठ्यानं अस्त्र रडू लागल्या आणि आपलं दुःख आपला आपल्या असणार वडिलांना त्या ठिकाणी कोण या असणार दोघी जणी कंसाच्या पत्न्या असणार सांगू लागल्या.
जरासंध घाबरला बहुत कोण म्हणे झाला वृत्तांत येरी भूमीशी पडती मूर्छागत शब्द न फुटे बोलता.
हो महाराज अस्त्र त्या ठिकाणी या जरासंधाला अस्त्र आपल्या मुलीला महाराज अस्त्र सांगितलं, ताता आमच्या अस्त्र पतीला अस्त्र कृष्णानं त्या ठिकाणी मारलं, आमचं अस्त्र सौभाग्य महाराज अस्त्र पुसण्याचं काम अस्त्र कृष्णानं त्या ठिकाणी केलं, आम्हाला दुःख अस्त्र त्या ठिकाणी झालं. तेव्हा जरासंधाला सुद्धा महाराज अस्त्र दुःख महाराज अस्त्र झालं म्हणतात.
आक्रोशे बोलती तत्वता कृष्णे मारिले तुझ्या जामाता मुष्टिक चाणूरादी वीरा समस्ता मृत्यूपंथा पाठविले.
हो, सांगू लागल्या, ताता या कृष्णानं अस्त्र तुमच्या जावयाला मारलं, त्याला तर त्याला मारलं, पण मुष्टिक चाणूर अस्त्र त्या ठिकाणी यांना सुद्धा अस्त्र मारलं, आम्हाला दुःख देण्याचं काम या कृष्णाने केलं असं आपल्या वडिलांना बोलू लागल्या.
परम पुरुषार्थी कृष्ण राम केला मथुरे माझी पराक्रम उग्रसेन राज्य स्थापिला परम सुख झाले लोकासी.
ताता या अस्त्र कृष्णाने काय केलं, कंसाला मारलं. कंसाचे जितके काही दुष्ट अस्त्र त्या ठिकाणी सांगाती होते ना, सर्वांना अस्त्र मारण्याचं काम अस्त्र केलं या बलरामानं आणि या कृष्णानं महाराज अस्त्र एवढं कार्य अस्त्र त्या ठिकाणी केलं. उग्रसेनाला अस्त्र राज्य दिलं, उग्रसेन अस्त्र त्या ठिकाणी राज्य महाराज अस्त्र मथुरेचं करतो असं म्हणणं अस्त्र त्या ठिकाणी जरासंधाच्या दोन्ही मुली अस्त्र त्या ठिकाणी बोलू लागल्या.
ऐकता श्री कृष्ण प्रताप मागधाशी चढला परम कोप जैसा पाय पडता खवळे सर्प नेत्र रक्त वटारिले.
हो, आपल्या मुलीचा अस्त्र म्हणणं जरासंधानं महाराज अस्त्र त्या ठिकाणी ऐकलं, एवढा अस्त्र खवळला ना महाराज, एवढा राग अस्त्र त्या ठिकाणी आला की एखाद्या सापाच्या अस्त्र शिफ्टीवर ते पाय दिल्यानंतर अस्त्र तो साप अस्त्र कसा करतो तशा रीतीनं हा जरासंध महाराज अस्त्र त्या ठिकाणी खवळला म्हणतात.
केले कन्याचे समाधान म्हणे मथुरा क्षण मात्रे जाळीन यादव कुळ सकळ छेदीन धरून आणीन रामकृष्णा.
हो, लगेच अस्त्र आपल्या मुलीला अस्त्र जरासंध बोलू लागला, तुम्ही काळजी अस्त्र करू नका. त्यांच्या डोक्यावरती हात अस्त्र ठेवला, डोक्यावरून हात अस्त्र फिरवला, तुम्ही काळजी करू नका. आता अस्त्र ते अस्त्र कोण मथुरा नगर अस्त्र जाळून टाकतो. कृष्णाला आणि बळरामाला मी अस्त्र आत्ताच्या आत्ता धरून अस्त्र त्या ठिकाणी आणतो असा हा जरासंध अस्त्र आपल्या मुलीला बोलू लागला.
आयसी जरासंधे होड बांधून घाव गाया तेव्हा घातला निशाणी तेने दुमदुमिली आवनी तेवीस अक्षोहिणी दळजाचे.
हो महाराज अस्त्र तेवीस अक्ष योनी महाराज अस्त्र दळ अस्त्र याचं होतं म्हणतात.
योनी नाही अक्षोहिणी, योनी आणि हिनी मध्ये फरक नाही.
अक्षयहिनी म्हणजे अस्त्र त्या ठिकाणी महाराज अस्त्र त्या ठिकाणी अशा रीतीनं महाराज अस्त्र आपलं सैन्य अस्त्र जरासंधानं अस्त्र गोळा केलं, रथावरती अस्त्र बसला, ध्वज महाराज अस्त्र त्या त्या ठिकाणी अस्त्र जे काही युद्धाला निघाल्यानंतर जो काही पताका असतो तो अस्त्र त्या ठिकाणी महाराज निशाण अस्त्र राटीलं म्हणतात.
आ धड धडकला वाद्याचा कल्लोळ प्रतिध्वनी गाजती निराळ भयभीत ब्रह्म गोळ चालिले दळ मागदाशे.
हो, आणि अशा रीतीनं अस्त्र काय केलं, शंखनाद अस्त्र केला आणि युद्धाला अस्त्र कृष्णाबरोबर युद्ध करण्यासाठी मथुरेकडे हा जरासंध निघाला म्हणतात.
भेरी धडकल्या शशिवदना ते क्षणी ऐकता त्रास उपजे करणी रणतुरे खनखनती तेने गगनी देवयाने डळमळती.
हो महाराज अस्त्र हा कोण महाराज अस्त्र त्या ठिकाणी हा राक्षस अस्त्र त्या ठिकाणी निघाला म्हणतात. त्यावेळेस वाद्यास्त्र वाजू लागले तर सूर्याला सुद्धा अस्त्र यांचे वाद्यास्त्र ऐकू वाटत नव्हते. त्या देवांच्या तेहतीस कोटी देवांच्या सुद्धा कांटाळ्या बसावा अशा अस्त्र हा राक्षस महाराज अस्त्र त्या ठिकाणी कुठं जाऊ लागला, मथुरेला अस्त्र कृष्णाला बरोबर युद्ध करण्यासाठी जाऊ लागला.
शृंगे बुरंगे पनाव कहाळ गोमुखी चळका चौकडी दुटाळ मुखवाते सनया रसाळ गर्जती ढोल गडबडी.
हो महाराज अस्त्र त्या ठिकाणी वाद्य वाजू लागले, सनया वाजवत होत्या का नाही म्हणून मोठमोठाले महाराज अस्त्र युद्धाचे अस्त्र जे काही महाराज अस्त्र त्या ठिकाणी भेरी होत्या, ज्या काही अस्त्र त्या ठिकाणी ढोल होते, मोठाले ढोल अस्त्र वाजू लागले, भेरी अस्त्र वाजू लागले, त्याचा आवाज अस्त्र त्या ठिकाणी अंबरामध्ये घुमू लागला म्हणतात.
बावीस सहस्र छत्रपती जेने बंदी घातले नरपती ऐसा जरासंध मागधपती मथुरा येऊ चालिला.
हो ज्यानं बावीस हजार अस्त्र राजे आपल्या बंदीशाळेमध्ये घातले ना, तो जरासंध अस्त्र कृष्णाबरोबर युद्ध करण्यासाठी मथुरेकडे येऊ लागला.
हा पदाती दळ पुढे जात त्याचे पायी ब्रिदे क्षणानत पदी त्याच्या तोडर गरजत हाक फोडीचा वेशे.
पुढं महाराज अस्त्र पायाने चालणारे असणारे सैनिक असणारे होते, त्यांच्या पायामध्ये असणारे पैंजण होते, तोडर असणारे होते, त्या तोडरांचा वाद अस्त्र येऊ लागला.
नाना परीच्या कासा घालूनी यमदंष्ट्रा खोविल्या जैनी हाती कुंताशीलता घेऊनी खेटके अपार मस्तकावरी.
हो महाराज अस्त्र अशा रीतीने अस्त्र हातामध्ये आयुध अस्त्र त्या ठिकाणी घेतले, कमराला महाराज अस्त्र त्या ठिकाणी शेले असणारे गुंडाळले, पायामध्ये तोडर असणारे घातले आणि युद्धाला असणार या जरासंधाच
जैसा फुटे कल्पांतीचा सागर तैसे पायदळ जात अपार सडका पास भिंती भिंदी माळा थोर घेऊनी पुढे धावती.
महाराज अस्त्र ज्या प्रकारे कल्पांतीचा सागर अस्त्र त्या ठिकाणी मर्यादा सोडून अस्त्र पृथ्वीवर ते लोटावाना, तसा अस्त्र सैन्याचा सागर अस्त्र मथुरेकडे निघाला.
बडगे चक्रे शिळा डांगा घेऊन या विलगती चमकती वेगा धनुष्य बाण सुरया वरगा आकृती आयशा सतेज.
धनुष्यबाण अस्त्र घेतले हातामध्ये, चक्रास्त्र घेतले, कोणी शिळा अस्त्र घेतल्या, कोणी खडगास्त्र घेतलं आणि युद्धासाठी अस्त्र निघाले.
लघु उल्लाट यंत्रे आधी घेऊन पुढे धावती खांदी उर्वी दलाने चालता पदी भूधर होय साशंक.
महाराज अस्त्र त्या ठिकाणी त्या शेषाला सुद्धा महाराज अस्त्र त्या ठिकाणी चकित शेष सुद्धा अस्त्र त्या ठिकाणी व्हावा असं पायदळ सैन्य महाराज अस्त्र त्या ठिकाणी चालू लागलं आणि गपचूप जाऊ लागले का महाराज नाही म्हणू लागले, त्या अस्त्र आपल्या राजाचं नाव घेत अस्त्र पुढे चालू लागले.
हा मुसळ गदा मुदगर परिस शूळ शक्ती लोह कंदूक अभंग पटीश बाण लोह वृक्षी कौरग दशम्यानी शतज्ञा.
हो महाराज अस्त्र अशा रीतीनं अस्त्र महाराज पट्टीस परीघ महाराज अस्त्र त्या ठिकाणी तलवार खडग गदा मुदगल पुन्हा मुसळ सुद्धा महाराज अस्त्र त्या ठिकाणी होतं म्हणतात. आणि असे आयुध घेऊन अस्त्र जरासंधाचं सैन्य अस्त्र मथुरेवर चाल करू लागलं.
लोहार गळा त्रिशूळ कोयते कातिया परशु तोमर कुठार घेऊन या धावती पुढे लवलाया मथुरा पंथेत लक्षुनी.
हो महाराज अस्त्र त्या ठिकाणी असे आयुध घेतले आणि मथुरेकडे बघून अस्त्र सर्वजण चालू लागले.
सवे चालिले तुरंगमाचे भार चपळ नागर मनोहर मित्र रतीचा जैसा रहुवर बलाढ्य सुंदर तैसेची.
ज्या प्रकारे अस्त्र सूर्याचे महाराज अस्त्र घोडे रथाला लावलेले अस्त्र कसे चालू लागले तशा रीतीने जरासंधाचं सैन्य महाराज अस्त्र त्या ठिकाणी चालू लागलं.
कित्येक निघाले श्याम कर्णा ऐका तयाचे लक्षण काढिले क्षीरसागरीचे धुवोन तैसा वर्ण तयाचा.
महाराज अस्त्र त्या ठिकाणी कित्येक घोडे होते, श्याम कर्ण असताना घोडे होते, कसे महाराज अस्त्र त्या ठिकाणी निघाले तर क्षीरसागरी मधून अस्त्र त्यानं डुबकी मारावी आणि त्या क्षीरसागरामधून डुबकी मारून आल्यानंतर कसं स्वरूप अस्त्र प्राप्त होतं तशा स्वरूपाचे अस्त्र घोडे महाराज अस्त्र त्या ठिकाणी होते.
डोळे आरक्त सुंदर पुच्छे विद्रुम वर्ण खूर समीर होऊनी गती अपार तीही लोकी गमन तया.
महाराज अस्त्र वाऱ्या परीस गती अस्त्र त्या घोड्यांना होती, श्याम कर्ण महाराज अस्त्र होते, डोळे अस्त्र काळे भोर होते आणि अशा रीतीनं ज्यांचा वेग वाऱ्यापेक्षा अस्त्र जोरात होता ना तशा घोड्याचं अस्त्र सैन्य त्या ठिकाणी जाऊ लागलं.
एक घोडे ढवळ वर्ण विशाळ एक नीलवर्ण अति सुंदर निर्मळ एक पिवळेची केवळ आरबी चपळ तैसा प्रवती.
हो महाराज अस्त्र त्या ठिकाणी असे घोड्याचे रंग होते, एक पांढरं होतं, एक काळं अस्त्र घोडं होतं, एक पिवळं अस्त्र होतं, वेग अस्त्र त्यांचा.
एकाची मणिका ऐशी ज्योती परी विरा सावरिता न थारती. ज्या तुरुंगाची जैसी अंगकांती तद्रूप वर्णे छाया दिसे. सावळे घोडे कित्येक एक गरजती सिंहमुख एक चकोर परम चापळ एक कुंकुम केशर वर्ण एक चंदन वर्ण चांगले एक चंद्रवर्ण सोजवळे एक शिरवर्ण हंसले चपळ चालती पुढे पुढे. जंबूदीपीचे जांबू जांबू आ जाभूळ वर्ण श्वेतदीपीचे चंद्रवर्ण क्रोचदीपीचे पिवळे पूर्ण चितळे चित्रांगे साजिरे. शाल्मिकी शाल्मिली द्वीपीचे बधीर पाप्लवक्ष द्वीपीचे वर्ण चकोर कुश द्वीपीचे सोज्वळ सुंदर पुष्परिते श्यामकर्ण परम रागीट कुमाईत बदक श्याम खिल्ल स्थिर चालत अरबी उदकावरी पळत सूर न भिजे तयाचा. नवखंडे छप्पन्न देश ते तिचे वारू एकाहुनी एक विशेष. चित्रीचे भांडार आसमास उघडली तयापरी उचंबळला शृंगार सागर ज्याची सुवर्णा सुवर्णा समान गती अपार. संकेत दाविता अनुमात्र प्रे पैर चुमू मूर्त प्रवेशती चक्राकार वा बावाजी वा वावरती. आश्व स्वर्ग क्षत्रिय एक जाती एक रूप होऊन वर्तती सपक्ष उडती तुरुंग एक. रत्न जडित वरी पाखरा चालता दनाने वास वसुंधरा. चरणी नुपुरे मस्तकी तुरा रत्न जडित झळकतसे. मुखी रत्न जडित मोहाळी चामरे रत्न जडित तो आ ते जागळी. नृत्य करीती भूमंडळी पाय पुढील न लागती. हिंसती जेव्हा सबळ बळे तेने बसती दिग्गजाचे टाळे. कवच टोळे घेऊन या मागळे वरी आरुडले राऊत. जैसी सौदामिनीची आवरी तैशा सासील आ आशीलता झळकती करी. ऐसे अश्व भारते अवसरी मथुरा पंते चालिले. अश्वभारा मागे लट लिगटले उन्मत्त नागभार उठावले. ऐरावतामध्ये तुटे तुकेले चौदंतानी चप चपलत्वे. आ सुवर्णाच्या शृंखला खळाळती शिळा विशाळा वरी पाखरा पाहतल्या कनकवर्ण रे सुरेख. वरी रत्न जडित आ चवर डोल ध्वज भेदित गेले निराळ. फडकती अतिशज्वळ बोलाविती शत्रुते उर्वी वरी चामरे रुळती. घंटा गरजता दिशा दुमदमती गजाकर्षक स्कंदी बैसती अंकुश सतेज घेऊन या. तो जिकडे दावी मग संकेत तिकडे चौताळती गज उन्मत्त झडपत हाणून या पर्वत चुरा करीत मागी मार्गीचे.
पुढे हिंसत चौताळती तुरंग, मागे सबळ किटाटती मातंग, त्या पाठी मागे.